दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष या सहा राशींसाठी कसे असेल, यात तुमची रास आहे का ते पहा. वर्षाचे अवघे काही दिवस शिल्लक आहेत. सरत्या वर्षाला निरोप देत दोन हजार सव्वीस नवं वर्ष लवकरच येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन आणि संक्रमण करणार आहेत. त्यामुळे दोन हजार सव्वीस हे वर्ष अनेक राशींसाठी भाग्यशाली असणार आहे. काही राशींना धनलाभ तर काही जणांना कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे, तर काहींना आनंदी आठवडा जाईल. मेष ते कन्या राशींसाठी तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असेल, यासाठी मेष ते कन्या राशींचे दोन हजार सव्वीस वर्षाचे वार्षिक राशिभविष्य जाणून घ्या. मेष रास करिअर वर्षाचा दुसरा भाग म्हणजे जून नंतर क करिअरच्या संधीसाठी उत्तम आहे. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. आर्थिकता, खर्च वाढतील, परंतु उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येतील. गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. आरोग्य, डोकेदुखी आणि डोळ्यांच्या समस्यांबद्दल जागरूक राहा. प्रेम, नातेसंबंधांमध्ये संयम आवश्यक आहे. तुमच्या बोलण्यात संयम ठेवा. वृषभ रास करिअर, कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. जून दोन हजार सव्वीस नंतर पदोन्नतीची दाट शक्यता आहे. आर्थिकता, तुमचा बँक बॅलन्स मजबूत होईल. मालमत्तेत गुंतवणूक करणे फलदायी ठरेल. आरोग्य, तुमच्या खाण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. वजन वाढणे ही समस्या असू शकते. प्रेम, कौटुंबिक जीवन आनंदी राहील. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. मिथुन रास करिअर, नोकरदार, शिक्षण आणि माध्यमांमध्ये काम करणाऱ्यांसाठी हा सुवर्ण काळ आहे. परदेश प्रवासाची शक्यता आहे. आर्थिकता, जून नंतर पैशांचा प्रवाह खूप चांगला राहील. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. आरोग्य, तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि दीर्घकालीन आजारांपासून आराम मिळेल.
प्रेम, तुमच्या प्रेम जीवनात प्रणय वाढेल. तुमचा जोडीदाराशी चांगला समन्वय राहील. कर्क रास, करिअर, कोणत्याही क्षेत्रात आदर आणि सन्मान वाढेल. सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. आर्थिकता, वर्षाची सुरुवात थोडी महाग असू शकते, परंतु माध्यमापासून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आरोग्य, तुम्हाला उत्साही वाटेल. दीर्घकालीन आजारांमध्ये सुधारणा होईल. प्रेम, वैवाहिक जीवनात आनंद राहील. तुम्हाला मूल होऊ शकते. सिंह रास, करिअर, तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल, परंतु परिणाम आनंददायी असतील. परदेशांशी संबंधित व्यवसाय फायदेशीर राहील. आर्थिकता, दोन जून नंतर खर्चात अचानक वाढ वाढ होऊ शकते. बजेट राख राखा. आरोग्य, पोट आणि पायांशी संबंधित समस्या असू शकतात. नियमित व्यायाम करा. प्रेम, तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. संवाद राखा. कन्या रास, करिअर, हे वर्ष तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी चांगले आहे. नवीन संपर्क फायदे आणतील. आर्थिकता, उत्पन्न स्थिर राहील. एकापेक्षा जास्त स्रोताकडून पैसे येऊ शकतात. आरोग्य, त्वचेच्या समस्यांपासून सावध रहा. प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. तुम्हाला मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल.